सध्या सर्वत्र लग्नसराईची धूम जोरात आहे. म्हणून महिला वर्गांची विविध आकर्षक साड्या खरेदीकडे पूर्णतः लक्ष आहे. लग्न समारंभात नेहमी सर्व पाहुण्यांमध्ये आपण कसे वेगळे दिसू याची स्पर्धा असते. म्हणून महिला मंडळ योग्य व आकर्षक साड्यांची निवड करतात. हीच बाब लक्षात ठेवून कोमल विशाल गंगावणे या गृहिणीने शहरातील नायगाव रोडवरील साई प्लाझा बिल्डिंगमध्ये ड्रेस, साडी, इनवेअर, नाईट वेअर, इमिटेशन ज्वेलरीचे भव्य असे सखी सिलेक्शन नावाने सुरू केले असून त्याचा भव्य शुभारंभ सोमवार दिनांक एक जानेवारी रोजी नातेवाईक, आप्तेष्ट, मित्र परिवार यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. सध्या लग्न सराई सुरू आहे, त्यामुळे लग्न सराईच्या खरेदीची लगबग पाहायला मिळत आहे. काहींना कोणाच्या लग्नात जाण्याची उत्सुकता आहे, तर काहींच्या स्वतःच्याच घरचे लग्न आहे. अशातच बाजारपेठेत महिलांच्या साड्यांच्या खरेदीला वेग आलेला आहे. डिसेंबर व जानेवारी महिना असा आहे ज्यात महिलांच्या साड्यांची मोठ्या प्रमाणात विक्री होते. तुम्ही देखील लग्नासाठी साडी खरेदी करण्याचा विचारात असाल तर सखी कलेक्शन मधून साड्या खरेदी करू शकता आणि विविध ऑफरचा आनंद घेऊ शकता, असे आवाहन संचालिका कोमल विशाल गंगावणे, शुभांगी रोहित गंगावणे, कांचन समीर मुसळे, आशा चेतन दाभाडे आदींनी केले आहे. एस एन न्यूज साठी गणेश शिंदे.
सखी सिलेक्शनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सखी सिलेक्शन हे नायगाव रोडला अ, साई प्लाझा बिल्डिंगमध्ये ती तीन नंबरच्या शॉपमध्ये आहे. इथे तुम्हाला सर्व प्रकारच्या लेडीज वस्तूंचं सुंदर असं कलेक्शन बघायला मिळेल. Inner, nightwear, sari, dress, kurti सर्व प्रकारच्या लेडीज वस्तूंसाठी आता तुम्हाला बाहेर कुठेही जायची गरज नाही. नायगाव रोडलाच तुम्हाला सखी सिलेक्शनमध्ये सगळं अवेलेबल होऊन जाईल.
सगळ्यांनी व्हिजिट करा. खूप छान कलेक्शन आहे, खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. महिलांनी खूप खूप महिलांनी खूप प्रतिसाद द्यावा ही आमची अपेक्षा आहे आणि प्रत्येकाने व्हिजिट नक्की करा.